श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या Vidharbha chi Kavita या चॅनलमध्ये. तर आज मस्त असे कांद्याच्या पातीचे मुठे बनवलेले आहे. तर कांद्याची पात याची भाजी पण करतात, पराठे पण करतात, तर काही ठिकाणी आयते पण करतात. पण आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये स्पेशली मुठे बनवून जास्त प्रमाणात खातात. तर आता संक्रांत झालेली आहे आणि आता कांद्याची लागवड पण खूप जास्त प्रमाणात म्हणजे लागवड सुरू आहे. कांद्याची लागवड सुरू असल्यामुळे कांद्याची पात पण जास्त प्रमाणात भेटत आहे. तर या कांद्याच्या पातीचं मी आज मस्त असे मुठे बनवले आहे. तर चला मग तुम्हाला रेसिपी दाखवते. तर मस्त दोन अशा कांद्याच्या पातीची जुडी घेतलेली आहे. तर भरपूर अशी कांद्याची पात छान मस्त बारीक बारीक कापून घेतली आणि छान स्वच्छ धुवून घेतली. तर एका कटोऱ्यामध्ये घेतलेली आहे मी तिला कांद्याच्या पातीला आणि छान याच्यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. त्याच्यासोबत मी नवीन तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे एक शेर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी अर्धा शेर, म्हणजे जेवढं तांदळाचं पीठ त्याच्या अर्धं गव्हाचं पीठ घेऊन घ्यायचं. त्याच्यानंतर बेसन घेतलेलं आहे मी एक वाटी आणि त्यानंतर याच्यामध्ये टमाटर घालून घ्यायचे आहे. अंदाजे 7-8 मी टमाटर याच्यामध्ये घातलेले आहे, कारण की टमाटरशिवाय मुठे होणारच नाही. जास्त आंबट टमाटर आपल्याला टाकायचे आहे, तर टमाटर भरपूर टाका. आणि त्याच्यानंतर मस्त असं भरपूर सारा कोथिंबीर टाकलेला आहे मी याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिखट पण घालायचं आहे, 1 ते 1.5 चम्मच तुमच्या चवीनुसार. तुम्हाला जर जास्त तिखट नसेल तर तुम्ही कमी प्रमाणात घाला. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद पावडर घालून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं हळद पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर धनिया पावडर घातलेला आहे. धनिया पावडर घालून झालं की आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं एकदम हलक्या हाताने. याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आहे. आपण जी कांद्याची पात धुवून घेतो ना त्याच्यामध्येच पाण्याचं प्रमाण जास्त असते, त्याच्यामुळे हे मिक्स होऊन जातं. आपल्याला एकही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही म्हणजे मुठ्याचं पीठ मिळते, म्हणजे दळून आणतात काही भागामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये चण्याची डाळ, तांदूळ, नवीन तांदूळ आणि गहू याचं तुम्ही म्हणजे असं एक जसं आपण भाकरीचं पीठ लावून आणतो ना तसं मुठ्याचं असं जाडसर पीठ दळून आणतात. पण नसेल पीठ तर मग आपण असंच घरगुती म्हणजे आपण पीठ घेऊन मिक्स करून याचे मुठे बनवू शकतो. तर माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे मी इडली पात्रामध्येच ते मुठे वाफवून घेणार आहे. तर त्या अगोदर आपल्याला थोडीशी तडका तयार करून घ्यायचा आहे. तर मी तेल घेतलेलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये जिरा मोहरी आपल्याला घालून तडका तयार करून घ्यायचा आहे. आणि हा तडका आता आपल्याला जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं कांद्याच्या पातीचं मुठेसाठी त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे.
तर आता हे बघू शकता, इथं आपलं हे मिक्स करून झालेलं आहे आणि याच्यावर आपल्याला हा जो तडका आपण तयार केलेला होता तो सगळा टाकून घ्यायचा आहे आणि याला 5-10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे बघू शकता, आता मी इडलीचे साचे घेणार आहे आणि याला तेल लावून घेणार आहे. तोपर्यंत आपला तो जो काही मिश्रण आहे, सारण आहे, तो छान म्हणजे रेस्ट होऊन जातो. तर आता हे आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या साच्याला तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला हे जे सारण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये तडका टाकलेला होता. आणि हा तडका आता टाकल्यानंतर याला छान एकजीव करून घेतल्यानंतर जे आपले इडली पात्राचे साचे आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं टाकून द्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही असे गोल आकाराचे मुठे तुम्ही ठेवू शकता. म्हणजे खाली एक कपडा ठेवायचा आणि त्याच्यावरती चाळणीमध्ये कपडा ठेवून त्याच्यामध्ये हे आपल्याला मुठे तयार करून ठेवून द्यायचे आहे. तर जर स्टीमर नसेल तर अशा पद्धतीने पण आपण वाफवून घेऊ शकतो. स्टीमरपेक्षा इडली पात्रामध्ये पटकन शिजतात आणि छान होतात. म्हणजे हे बघा, इथं पाणी गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी सगळे जे आहे मुठे सगळे ठेवून देणार आहे. अगदी 10 मिनटात हे शिजून तयार होतात. तर बघू शकता, तर एक 10 मिनटानंतर मी उघडून बघितलेले आहे आणि आता आपल्याला हे चेक करून बघायचं आहे की शिजले की नाही शिजले म्हणून. तर आता मी हे चेक करणार आहे. एखादा चम्मच वगैरे किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही चेक करून बघू शकता. तर पीठ चिकटलेलं नाही आहे, तर म्हणजे आपले मुठे एकदम तयार आहेत. तर आता हे गरम असतात, त्याच्यामुळे थोडंसं आरामात काढा. तर आता मी सगळे हे काढून घेतलेलं आहे. बघू शकता, मस्त असे आपले मुठे तयार आहेत. हे तुम्ही चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा असेही खाल्ले ना खूप सुंदर लागतात. आम्ही चटणी वगैरे सोबत काही खात नाही, असेच आम्ही खातो. त्याच्यामुळे खूप सुंदर लागतात आणि एकदम रिअल चव येत असते याची. आणि याच्यासोबत म्हणजे याच्यामध्ये टाकायला जर नवीन तांदूळाचं पीठ असेल तर एकदम भारीच लागतात. तर खूप सुंदर झाले होते मुठे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याच्यामध्ये टमाटर खूप जास्त प्रमाणात लागतात. तर हिवाळ्यामध्ये टमाटर स्वस्त असतात, त्याच्यामुळे ही रेसिपी नक्की आवर्जून तुम्ही करून बघा. जर तुमच्याकडे कांद्याची पात मिळाली तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचसोबत बेल आयकॉनला पण प्रेस करायला विसरू नका. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची कविता. आणि हो, रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान आहे, पण खूप मस्त अशी झालेली आहे कांद्याच्या पातीचे मुठे. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची कविता. Bye bye.